हॅलो, आजची खास kokani recipe आहे डाळिंबीची खिचडी किंवा कडवे valacha bhat. ह्याला काही जण dalimbi म्हणतात तर काही ठिकाणी कडवे वाल म्हणतात. तर कडवे वाल हे कसे असतात? हे आहेत कडवे वाल आणि जे दुसरे पांढरे असतात ते असतात पावटे. हे खास करून कोकणात मिळतात. याला आपण इतर कडधान्य ज्याप्रमाणे मोड आणतो त्याचप्रमाणे सकाळी भिजत घातले होते पाण्यात स्वच्छ धुवून, त्यानंतर संध्याकाळी त्यातलं पाणी काढून टाकलं आणि चाळणीवर ठेवून एक मलमलचा कपडा झाकून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे असे छान त्याला मोड येतात. जसं आपण इतर कडधान्यांना मोड आणतो हीच अगदी सेम प्रोसेस आहे. त्यानंतर या कडवेवालाची भाजी किंवा भात करण्यापूर्वी एक तासापूर्वी यामध्ये कोमट पाणी घालून ठेवायचं आहे असं. त्यामुळे काय होतं की याची सालं काढणं सोपं जातं. एक तासानंतर आता याची सगळी सालं काढून घेते मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. वाल छान भिजले आणि छान मोड आले की अशी सालं काढणं अगदी सोपं होतं. फक्त एकाच हाताने अशी प्रेस केल्यानंतर साल ऑटोमॅटिकली निघतात आणि अशी स्वच्छ पांढरे शुभ्र वाल आपल्याला मिळतात. हे वाल घालून केलेली पडवळाची कोकणातली खास रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पण आज याचा आपण भात करणार आहे. त्यासाठी ते एक कप तांदूळ घेतलेले आहेत. हे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले, हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून ठेवलं आणि एक दहा पंधरा मिनिटं ठेवून पाणी काढून टाकणार आहे. भात करण्यापूर्वी इथे एका कडल्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा आलं बारीक चिरून घातलं. ते तेलावर छान आता परतून घ्यायचं आहे. आलं तेलावर छान परतून झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं पण छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घातलं तीन ते चार चमचे सुकं खोबरं, सुका खोबऱ्याचा किस घातलेला आहे. हा आता छान तेलावर परतून घ्यायचा आहे. याचा आपण वाटण बनवणार आहोत, त्यामुळे छान खोबरं कुरकुरीत होऊ द्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर वाटण करायचं आहे, पण त्याआधी यामध्ये घालायचे आहे एक हिरवी मिरची, त्याचबरोबर यामध्ये थोडी कोथिंबीर घातली आणि याचं वाटण तयार करणार आहे. वाटण करताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. आता हे कडवे वाल घेतलेले आहेत. मगाशी जे वाल साल काढून ठेवले होते त्यातले एक कप वाल घेतलेले आहेत. आता भात बनवण्यासाठी एका कढईमध्ये दीड पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर सात आठ कढीपत्ता घातले, अर्धा चमचा हिंग घातलं. आता ही छान फोडणी झालेली आहे. आता यामध्ये मगाशी जे वाटण बनवलं कोरडं ते घालून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात केलेला नव्हता. हे आता छान तेलावर वा-, परतून घ्यायचं आहे. यामध्ये इतर कोणतेही मसाले आपण जास्त वापरत नाही, त्यामुळे हे वाटण आपण कोरडंच बनवलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आणि एक चमचा तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा गोडा मसाला घातला. आता हे छान परतून घेणार आहे एक दोन मिनिट.
आता हे वाटण छान परतून झाल्यानंतर मगाशी जे एक कप वाल घेतले होते ते घातले. हे वाल आता हलक्या हाताने आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. शक्य असेल तर असा सिलिकॉनचा स्पॅच्युला घ्या, म्हणजे वाल शक्यतो मोडले जात नाहीत. वाल असे दोन तीन मिनिटं परतून घेतले. त्यानंतर फक्त वालापुरतेच मी मीठ घालणार आहे चवीपुरतं. भातासाठी नंतर पुन्हा मीठ घालणार आहे, त्यामुळे अगदी थोड्या मिठाचा आता वापर केलेला आहे. छान मिक्स करून घेतले आणि एक दोन मिनिटं हे झाकून ठेवणार आहे. दोन मिनिटात तर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतले. आणि आता मगाशी जे तांदूळ धुवून ठेवले होते त्यातलं पाणी दहा मिनिटांनंतर काढून ठेवलं होतं, ते तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. आता तांदूळसुद्धा वालाबरोबर हलक्या हाताने मिक्स करून घेतले. एक दोन मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. एक कप तांदूळ घेतला होता, त्यामुळे आता सुरुवातीला इथे मी दीड कप गरम पाणी घातलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये एक कप नारळाचं दूध घातलेलं आहे. नारळाच्या दुधाऐवजी तुम्ही संपूर्ण पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण डाळिंबीचा भात हा जास्त करून नारळाच्या दुधातच बनवला जातो आणि त्यामुळे जास्त टेस्ट छान येते याची, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा नारळाच्या दुधामध्ये. हे छान मिक्स करून घेतलं. मगाशी फक्त वालापुरतं मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या तांदूळ घातल्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्याचबरोबर अर्धा चमचा वरून गोडा मसाला घातला. हलक्या हाताने आता पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आता याचबरोबर यामध्ये अगदी थोडासा गूळ घातलेला आहे. डाळिंबाची उसळ असेल किंवा भात असेल त्यामध्ये अगदी थोडासा गूळ, डाळिंब आणि गूळ हे अगदी छान कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे थोडासा गुळाचा वापर नक्की करा. आता उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून ठेवला होता. सात आठ मिनिटांनंतर मी आता इथे चेक करते की dalimbi कितपत शिजलेले आहेत. पाणी थोडी कमी झालेलं आहे, त्यामुळे dalimbi कितपत शिजले आहेत हे चेक करते. आणखी थोडीशी शिजण्याची गरज वाटते, त्यामुळे मी अर्धा कप पाणी वाढवलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून झाकून ठेवणार आहे. पुन्हा पाच मिनिटांनी आता पाण्याचा वाफ थोडा अगदी थोडासा आहे, पण हे पूर्ण कोरडा करू द्यायचा नाहीये, नाहीतर भात करपण्याची शक्यता असते. त्यामुळे या स्टेजला गॅस बंद करून झाकून ठेवणार आहे आणि तो तसाच थंड होऊ द्यायचा आहे. गॅस बंद केलेला आहे. पाच मिनिटांनंतर आता हा भात अगदी मोकळा व्यवस्थित झालेला आहे, छान शिजलेला आहे आणि dalimbi सुद्धा शिजलेली आहे. आता यामध्ये वरून कोथिंबीर घातली, छान मिक्स करून घेतली आणि ही डाळिंबीची खिचडी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेलच, त्यामुळे या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. याच प्रकारच्या विविध कोकणी रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळे चॅनलला शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता या डाळिंबी भातावर थोडासा वरून नारळाचा चव घातला, थोडंसं तूप घातलं आणि छान सोलकडीबरोबर सर्व केलेला आहे.
तुम्ही सुद्धा हा डाळिंब भात किंवा valachi khichdi नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.